ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज आपण बघूया श्रीमद भगवद्गीता या ग्रंथामध्ये किती अध्याय आहेत. श्रीमद भगवद्गीता या अध्यायात एकूण अठरा अध्याय आहेत. त्यांची नावं काय आहेत हे आपण बघूया. आपण हिंदू आहोत. आपला धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता आहे. आपल्याला किमान अठरा अध्यायाची नावं तरी माहिती पाहिजे. या उद्देशाने आज आपण बघूया की या भगवद्गीतेतील अठरा अध्यायाची नावं काय आहेत. पहिला अध्याय अर्जुन विषाद योग. पहिला अध्याय अर्जुन विषाद योग. दुसरा अध्याय सांख्य योग. दुसरा अध्याय सांख्य योग. तिसरा अध्याय कर्मयोग. तिसरा अध्याय कर्मयोग. चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग. चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग. पाचवा अध्याय संन्यास योग. पाचवा अध्याय संन्यास योग. सहावा अध्याय ध्यान योग. सहावा अध्याय ध्यान योग. सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग. सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग. आठवा अध्याय अक्षर ब्रह्मयोग. आठवा अध्याय अक्षर ब्रह्मयोग. नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग. नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग. दहावा अध्याय दहावा अध्याय विभूती योग. दहावा अध्याय विभूती योग. अकरावा अध्याय अकरावा अध्याय विश्वरूप दर्शन योग. अकरावा अध्याय विश्वरूप दर्शन योग. बारावा अध्याय भक्तियोग. बारावा अध्याय भक्तियोग. तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ योग. तेरा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ योग. चौदावा अध्याय चौदावा अध्याय गुणत्रय योग. चौदावा अध्याय गुणत्रय योग. पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग. पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग. सोळावा अध्याय दैवासुर संपद्विभाग योग. सोळावा दैवासुर संपद्विभाग योग. सतरावा अध्याय श्रद्धात्रय विभाग योग. सतरावा अध्याय श्रद्धात्रय विभाग योग. अठरावा शेवटचा अध्याय मोक्ष योग. अठरावा अध्याय मोक्ष योग. जय मल्हार.